चे मानकरी तास क्रमांक सात नवली गाडी बाळूमामा प्रसन्न आर्य विशाल शेठ मायणी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती बाळूमामा प्रसन्न आर्या विशाल माणी यांच्या नावावरती नशीब सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला शिवराज इंगळे गावकरात निर्णय यांचा या ठिकाणी लखन पाहिला. आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगर विशाल माणी सागर शेठ लेंगरेकर यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लखन आणि पिस्तूलची गाडी ती आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मल्ली गाडी पहलवान विराज यादव कडेपूर या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती पहलवान विराज यादव कडेपूर, राहुल दादा फडतरे कडेपूर आणि सुधीर दादा फडतरे कडेपूर यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. उजवीला या ठिकाणी सर्जा पाहिला आणि डावीला चंद्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि चंद्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्षय बनवली करावे ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन नवी गाडी सागर शेठ सावंत डोलारे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती सागर शेठ सावंत डोलारे डोलायकरांचा या ठिकाणी मारी पाहिला आणि त्याच्या वेळा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली मारी आणि सर्जाची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले माऊलीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच नवी गाडी अर्जुनाबा देवकर देवकरवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक पाच वरती अर्जुनाबा देवकर देवकरवाडी यांच्या या ठिकाणी नावावर नावावरती नसीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली उजव्या पाहिला कुमार रणवीर राहुल पाटील आदवली कल्याण समीर भैया गिरवीकर आणि तेजा पॅच क्लब गिरवी गिरवीकरांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्याच्या जोडीला राजेश्वर जुगदेव कडेगाव कडेगावकरांचा लक्ष्मणराव पाहिला. सुंदर गाडी पाहिली तेजा आणि लक्ष्मणरावची गाडी. सुंदर अशी गाडी यांनी विशाल करावे ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा नंबर गाडी सेवागिरी प्रसन्न प्रेम दत्तात्रय रसाळ शेनवरी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सहा वरती सेवागिरी प्रसन्न प्रेम दत्तात्रय असा शेनवरी शेनवरीकरांचा या ठिकाणी प्रेम दत्तात्रय असा शेनवरी आणि मिसकॉल तास क्लब शेनवरी पुसेगावकरांचा गरुडा पाहिला आणि त्याच्या वेळेला रणजित फौजी वाजरकर वाजरकर यांचं बवाल पाहिलं. सुंदर गाडी पाहिली गरुडा आणि बवालची गाडी. सुंदर अशी गाडी आणि गाडी आणि सूरज भेंडावकरांनी त्या आजच्या मैदानातील दोन तीन नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे माऊलीकरांचं.
दुसऱ्या वर्षातलं दुसरे मैदान. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वर नवीन गाडी मोर्या प्रसन्न प्रियांश अनिकेत कांचन ओली कांचन पुणे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. मोर्या प्रसन्न श्रीयांश अनिकेत कांचन सागरदादा खुळे तांदळवाडी यांचा या ठिकाणी वाघबेलचा पक्ष पाहिला आणि त्याच्या गेला गणेश जगताप पंधरे पंधरेकरांचा रायबा पाहिला. सुंदर गाडी पाहिली पक्षाने रायबाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि सत्तरावर मोरगावकरांनी त्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान, दुसऱ्या पर्वातलं दुसरे मैदान आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपयाचा मानकरी तास क्रमांक दोन नवी गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव पार्वजनस खेड शिवापूर प्रकाश बनगर माऊली या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजव्या पाहिला नागसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव अर्णव साळुंके सुसगाव आणि सचिन चेडकर वरचोरे यांचा या ठिकाणी लाखो दिनाची धडकन बकासूर पाहिला आणि त्याच्या पार्वती जलस खेड शिवापूर सरकार ग्रुप नेवरी आणि प्रकाश बडगाव माऊलीकर याचा नाईन वन सिक्स वजीर पाहिला. सुंदर गाडी पाणी बकासूर आणि वजीरची गाडी सुंदर गाडी आणि बबलू चचाना त्या आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.